बेलापूर बुद्रुक ग्रामपंचायतीने मोठे कारवाई करत येथील उर्दू शाळेजवळ असलेले वादग्रस्त शेड अखेर पोलीस बंदोबस्तात हटवले. या कारवाईमुळे गावात काही दिवसांपासून सुरू असलेल्या तणावाला पूर्णविराम मिळाला आहे. ग्रामस्थ आणि पत्रकारांच्या उपस्थितीत ही कारवाई पार पडली. आठ दिवसांपूर्वी याच ठिकाणी हिंदुत्ववादी संघटनांनी धाड टाकली होती. त्यावेळी या शेडमध्ये गोमांस विकले जात असल्याचे उघड झाले होते. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत पंचाहत्तर किलो गोमांस जप्त केले होते. जप्त केलेले मांस गोवंश जनावरांचे आहे की नाही याची खात्री करण्यासाठी ते पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडे तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे. दरम्यानच्या काळात गावातील विविध हिंदुत्ववादी संघटनांनी हे वादग्रस्त शेड हटवण्यासाठी ग्रामपंचायतीकडे मागणी केली होती. याची दखल घेत बेलापूर ग्रामपंचायतीने पुढाकार घेतला आणि पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने हे शेड हटवून जागा मोकळी केली, अशी माहिती ग्रामविकास अधिकारी लहारे यांनी दिली. या वादग्रस्त शेडमध्ये गोवंश जनावरांचे मांस सर्रासपणे विकले जात असल्याच्या तक्रारी अनेक दिवसांपासून येत होत्या. त्यामुळे ग्रामपंचायतीने तातडीने कार्यवाही करत हे शेड हटवले. ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी या शेडमधील मांस विक्रीसाठी वापरले जाणारे साहित्य जप्त केले आहे. हे साहित्य ग्रामपंचायतीच्या ट्रॅक्टरमध्ये जमा करण्यात आले. या शेडच्या बाजूला असलेल्या एका बेकरी मालकाने या प्रकरणावर स्पष्टीकरण देत त्याची बेकरी आणि मांस विक्रीचे शेड वेगळे असल्याचे सांगितले आहे. मात्र तरीही बेलापूर ग्रामपंचायतीने बेकरी मालकाला नोटीस बजावली आहे. बेलापूर ग्रामपंचायतीच्या या कठोर कारवाईमुळे गावात समाधान व्यक्त होत आहे. तसेच यापुढे गावात अशा प्रकारची अनधिकृत कृत्य खपवून घेतली जाणार नाहीत, असा संदेश ग्रामपंचायतीने दिला आहे.
आम्हाला दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायतीकडे तक्रार अर्ज आले होते. बरेचसे तक्रार अर्ज होते. त्या संदर्भात त्या अनुषंगाने असं समजण्यात आलं होतं की सदर शेडमध्ये गोमांस विक्री केली जात आहे तिथं. त्यानिमित्त सदर आम्ही सगळे पोलीस प्रोटेक्शन घेऊन व आमच्या काही नियमानुसार नोटिसांची कारवाई करून सदर ते शेडचं अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे आणि सर्व जे काही साहित्य निघलं असेल ते सगळं जमा करून घेण्यात येत आहे. आता बेकरीविषयी त्यांना आम्ही त्यांना नोटीस दिलेली, त्यांना तीन दिवसाची त्यांना आम्ही अल्टिमेटम कालावधी दिलेला आहे की आपल्या बेकरीविषयी काय आपण असले डॉक्युमेंट सादर करावे, अन्यथा आपली बेकरी तीन दिवसात सील.
पुढील तपासणी अहवालानंतर या प्रकरणी आणखी कायदेशीर कारवाई केली जाईल, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.